नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा आठवा आणि नववा श्लोक. नैव किंचित करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मिषन् निमिषन्नपि इन्द्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. कर्मयोगी तत्वज्ञानी मनुष्य पाहताना, ऐकताना, स्पर्श करत असताना, वास घेताना, खाताना, चालताना, निसताना, श्वासोच्छ्वास करताना, बोलताना, विसर्जन करताना, घेताना, पापण्या उघडताना, मिटताना मी काहीही करत नाहीये, ही इंद्रिय इंद्रियांच्या विषयांमध्ये प्रवृत्त होत आहेत असं मनात ठेवतो. अरे अर्जुना, कर्मयोग्याच्या ठिकाणी मी म्हणजे हा देह आहे अशी जाणीवच नसते, तर मग त्याच्या ठिकाणी कसलं आणि कोणतं कर्तव्य उरणार? Sant ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, एरवी आणि कांचिये परी तोही एक शरीरी अशेषीही व्यापारी वर्ततू दिसे. तोही नेत्री पाहे श्रवणी ऐकतू आहे, परी तेथीचा सर्वथा नोहे नवल देखे. म्हणजे इतर वेळी तो सुद्धा दुसऱ्या सामान्य मनुष्याप्रमाणे देहधारी मनुष्य दिसतो आणि त्यांच्याप्रमाणेच सर्व दैनंदिन व्यवहार करतो. तो डोळ्यांनी पाहतो, कानांनी ऐकतो, परंतु त्या व्यवहारामध्ये तादात्म्य पावत नाही. तो मृदू कठीण स्पर्शाला जाणतो, नाकानं सुगंध घेतो, जिभेनं रसग्रहण करतो, समयोचित बोलणंही त्याला चांगलं जमतं, योग्य वेळी योग्य आहार घेतो, जे टाकून द्यायचं असेल ते टाकून देतो. आपल्या इच्छेनुसार तो चालताना दिसतो. श्वासोच्छ्वास करणं, पापण्यांची उघडझाप करणं असे सर्व दैनंदिन व्यवहार तो इतर सामान्य माणसाप्रमाणे नेहमीच करत असतो.
पार्था तयाचा ठाई हे आघवेची आथी पाही, परी तो करता नव्हे काही प्रतिती बळे. जै भ्रांती सेजे सुतला तै स्वप्न सुखे भुतला, मग ज्ञानोदयी चेईला म्हणोनिया. म्हणजे अरे अर्जुना, हे सर्व व्यवहार सामान्य माणसाप्रमाणे त्याच्या ठिकाणी असतात, पण श्वासोच्छ्वास करणं, पापण्यांची उघडझाप करणं या क्रिया जशा आपोआप होतात त्याप्रमाणे ब्रह्मज्ञानाच्या सामर्थ्यामुळं इतर सर्व व्यवहार करतानाही त्याच्या ठिकाणी कर्तेपणाचा अहंकार नसतो. जेव्हा तो अज्ञानरूपी शय्येवर निजतो तेव्हा तो सुखाच्या स्वप्नात दंग होतो. मग ज्ञानाचा उदय झाल्यावर तो जागा होतो. म्हणून तो स्वतःला कर्ता मानत नाही. मित्रांनो, हे श्लोक पुन्हा एकदा म्हणूयात. नैव किंचित करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मिषन् निमिषन्नपि इन्द्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.